नमस्कार, Kavy Ovi vlogs तुमचं स्वागत आहे. आज जेवायला आमच्याकडे कोणीतरी पाहुणे येणार आहेत, म्हणजेच नवीन जोडपं येणार आहे केळवणाला. त्यासाठी मस्त असं बेत आहे. जी नवरी आहे, नवीन नवरी, ती चिकन खाते, त्यामुळे तिच्यासाठी चिकन इथे मस्त झणझणीत असं चमचमीत चिकन ग्रेव्हीचं बनवणार आहे हे चिकन आणि मटण बनवणार आहे. त्यानंतर चिंबोरी आणलेली आहे, ती चिंबोऱ्यांचं कालवण बनवणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, कोण येणार आहे ते तुम्ही नक्की पहा आणि कशा प्रकारे त्यांचं स्वागत करणार आहोत, त्यांना काय गिफ्ट देणार आहोत ते सर्व ह्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर नक्की हा ब्लॉग पहा. चला आता बनवूया आपण चिकन करी. इथे मी चिकन करी बनवण्यासाठी चिकनला छानपैकी धुवून हळद आणि तेल लावून घेतलेलं आहे, मॅग्नेट करून ठेवलेलं आहे मॅग्नेटला. आणि इथे वाटण बनवून घेतलेलं आहे मी. आता इथे पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. ह्या वाटणामध्ये कांदा मी एक घेतलेला उभा चिरून, त्याच्यानंतर आलं घेतलेलं, कोथिंबीर, मिरची आणि टोमॅटो एक घेतलेला, तो चांगला तेलामध्ये भाजून घेतला आणि मिक्सरला छान अशी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे पेस्ट. आता इथे मी तेलाच्या 4 पळ्या टाकून घेते. लहान आहेत पळ्या माझ्या. इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये अगदी थोडीशी राई टाकत आहे, हिंग थोडं अगदी, त्यानंतर हळद. जो आपण मसाला बनवलेला आहे तो मसाला ह्यामध्ये टाकून घेऊया. पहा इथे असं मसाला टाकलेला आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. याला तेल सुटेपर्यंत आपण मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मीठ मसाला टाकून घेणार आहोत. साठवणीचा मसाला माझा आहे तोच टाकणार आहे, कारण माझा रंग त्याच्यानेच अप्रतिम येतो, त्यामुळे मला रंगाचा मसाला कोणत्याही प्रकारचा टाकायला लागत नाही. अर्धा चमचा मी झणझणीत बनवायचा आहे, त्यामुळे अर्धा चमचा मी मसाला टाकलेला आहे आणि ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. इथे पहा मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये जो चिकन आपण जो केला होता त्याला पाणी स्वतःच सुटलेलं आहे, पाणी टाकलेलं नाहीये. तो चिकन ह्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आहे आणि मसाला ह्याला छानपैकी लावून घ्यायचा आहे. असं पूर्ण मसाला त्याला लागला पाहिजे. आपला चांगला मसाला परतल्यामुळे चिकनसुद्धा छान होतो, चिकन ग्रेव्ही छान होते. त्यामुळे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चेपणा त्या कांद्यातलं, लसणातलं सगळं निघून जायला हवं.
आता आपण ह्यावरती चांगला असा मसाला लागलेला आहे त्या सगळ्या चिकनला. आता ह्यावरती मी पाण्याच्या वाफेवरती पाणी ठेवणार आहे. ह्यावरती म्हणजे वाफेवरती पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी जे तुम्हाला रंगा म्हणजे जे दिसत आहे ते मी पळीला लागलेला मसाला आहे तो ह्या ह्याच्यामध्ये टाकल्यामुळे तोच पाणी आपण त्यामध्ये ओतणार आहोत. त्यामुळे ह्यामध्येच मी ती पळी धुतलेली आहे, म्हणजे मसाला आपला वेस्ट जाणार नाही. इथे मी वाफेवरचं ताट काढलेलं आहे. पहा तेल किती सुंदर सुटलेलं आहे, म्हणजे ह्याच्याने आपली तरीसुद्धा खूप सुंदर येणार आहे. इथे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिकन जे आहे हे असं सुका चिकन म्हणून जे हॉटेलमध्ये आपल्या रेस्टॉरंटमध्ये मिळतं त्या प्रकारचं चिकन आपल्याला तयार झालेलं आहे. ह्यामध्ये आपण पाणी ओतून त्याची तरी बनवणार आहोत, ग्रेव्ही बनवणार आहोत. तर आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत बटाटा. आपल्या इथे चिकन शिजलेलं आहे. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. मी अशा प्रकारच्या फोडी केलेल्या आहेत, तुम्हाला जशा लागतील तशा तुम्ही फोडी करून घ्यायच्यात. आता इथे आपण चिकनमध्ये बटाटे टाकून घ्यायचं आहे आणि हा जो पाणी वाफेवरती ठेवलेला तो एकदा परत ठेवूया आपण, म्हणजे बटाटाही छान शिजेल. आता आपण याचं झाकण तर काढलेलं आहे, कारण की हे मला एका हाताने उचलता येत नव्हतं म्हणून मी हा झाकण अगोदर काढूनच ठेवला आणि तुम्हाला दाखवत आहे. तर आता हा जो पाणी आहे तो सगळं ह्यामध्ये तुम्हाला किती ग्रेव्ही हवे त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्यायचं आहे आणि असं मिक्स करायचं. पहा कलर किती छान सुटलेला आहे, कारण की कलर मसाल्याचा जो रंग असतो ना तोच अप्रतिम आहे. माझ्या घरचाच साठवणीचा आगरी पद्धतीचा मसाला आहे, त्याचाच रंग खूपच छान आहे, त्यामुळे मला वेगळ्या कलरचा टाकायची गरज पडत नाही. मी अजून थोडं पाणी टाकते, म्हणजे हे कसं शिजून अजून कालवण थोडं घट्ट होईल. हे पहा असं मस्त असं इथे आपली चिकन ग्रेव्ही तयार होणार आहे. गॅसची फ्लेम मी आता फास्ट केलेली आहे. झाकण देऊन अगदी 5 मिनिटांमध्ये आपलं कालवण तयार होईल. इकडे पहा चिंबोऱ्याचा रस्सा सुद्धा मी तयार केलेला आहे आगरी पद्धतीतलं, आणि इथे आगरी पद्धतीतलं मटण तयार झालेलं आहे. समस्त असं तयार झालेलं आहे सुका मटण, आगरी पद्धतीतला काळा सुका मटण. आता झाकण काढून पाहूया. पहा मस्त असं उकाळा येतो आहे, शिजत आहे चिकन. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकत आहे मी. थोडंसं आपण वाटणामध्ये सुद्धा टाकलं होतं, कारण खोबरं आपला कांदा नरम पडायला हवा म्हणून, त्यामुळे आत्ता सुद्धा टाकताना जरा विचारपूर्वकच टाकावा.
अजून थोडं शिजू द्या, त्यासाठी आपण एकदा झाकण ठेवून घेऊया. 5 मिनिटं आपले झालेले आहेत, आपण झाकण काढून घेऊया. पहा कालवण सुद्धा व्यवस्थित अटलंय आणि बटाटा शिजलाय का ते पाहूया, म्हणजे आपला चिकन सुद्धा शिजला असणारच आहे. पहा काय देऊ बाबा, हे बघा बटाटा शिजलाय. आ खजूर देऊ. आणि आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आपला रस्सा छान असा तयार झालेला आहे, म्हणजेच चिकनची चमचमीत अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. हा बाबा करी तयार झालेली आहे, चिकन करी. हो देते बाबा देते. हां गॅस बंद करून घेऊया. आता पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे, ताटं वाढलेली आहे जेवणाची. इथे पहा मस्त असं चिकन करी तयार झालेली होती आणि इथे आगरी पद्धतीचा मटण, इथे चिंबोऱ्यांचं आगरी पद्धतीचा आहे रस्सा, कांदा, लिंबू आणि भाकरी आणि भात. हां चला वाढायचं जेवण, चला.
तुम्ही यांना ओळखलत का? तर आत्ताच मी ब्लॉग टाकले होते लग्नाचे, त्यानंतर गोंधळाचे, हळदीचे, ते ह्यांच्याच लग्नाचे आहेत.
तुम्हाला इथे पाहुणे कोण आले माहिती आहे का? दीपक आणि सायली आलेली आहे. जो आमचा दीर आहे चुलत, त्याचं लग्न झालं, त्याचे व्हिडिओ अजून सुद्धा लग्नाचे हळदीचे यायचे आहेत. अगोदर मी टाकले होते, गोंधळाचे पण खूप छान छान व्हिडिओ यायचे. तर आत्ता तो जेवायला आलेला आहे. तर पहा कशी दिसते आमची सायली आणि दीपकची जोडी. इथे पहा आता नवीन नवरी आलेली आहे केळवणाला, तर तिची ओटी भरते हळदी कुंकवाने आणि नारळाने, साडीने आणि तांदूळ आणि पैसे असे टाकून तिची ओटी भरणार आहे आता.
आमच्याकडे आगरी पद्धतीमध्ये लग्न झाल्यानंतर जोडप्याला केलवणाला बोलवतात. काही ठिकाणी अशी पद्धत असते की <clears throat> नवरीचं लग्न जेव्हा होतं किंवा नवऱ्याचं लग्न होतं त्याच्या अगोदरच केलवणाला बोलून त्यांना जेवण देऊन मग त्यांची ओटी वगैरे भरली जाते. पण आमच्याकडे तसं न करता जोड्याने असं नवीन नवऱ्या नवरी जोड म्हणजे नवरा नवरीला जोड्याने बोलवून जेवायला म्हणजे केलवणाला बोलवून त्यांची ओटी, नवरीची ओटी आणि नवऱ्याला काहीतरी गिफ्ट असं दिलं जातं. तर ही पद्धत तुमच्याकडे पण आहे का आणि तुमच्याकडे कशी करतात ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर माझे जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त मस्त असेच व्हिडिओ येणार आहेत.
दाबतेस की काय तिला? बस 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 बस.
आता इथे त्यांचं जेवण झालेलं आहे.
ते बघ तांदूळ.
त्यांचं नवरा नवरीचे कपडे म्हणजे गिफ्ट जे काय असतात ते देऊन झालेले आहेत. आणि असं असतं की म्हणजे ते जो दीपक आहे तो ह्यांच्या काकाचा मुलगा आहे, तो छोटा आहे, त्यामुळे जे मोठे असतात त्यांच्या नमस्कार करायचं असतं.
ते काकाला तांदूळ काय आता अक्षता वाटतेस का काय समजत नाही
त्या पद्धतीने आगरी पद्धतीमध्ये असं केलं जातं.